नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात? मस्तच असाल. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मस्त घरी येऊन साडी वगैरे घातली आणि त्यानंतर पूजेसाठी तयारी आपली सुरू केली. तर त्यानंतर जो काही आपला मेन दरवाजा आहे त्याच्यावरती छान स्वस्तिक काढलं घराच्या बाहेर आणि जेथे पूजा मांडायची तेथे छान प्रकारे छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर पिल्लूचं असं मध्ये मध्ये चालूच होतं, शेवटी तो तरी काय करणार ना. त्यानंतर मस्त उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर मग पूजा मांडायला सुरुवात केली. तर छान अशी पूजा मांडण्यासाठी जे काही साहित्य लागत होतं ते सगळं घेऊन बसलेली. छान पूजा देखील मांडून झाली आणि जे मस्त दिवाबत्ती देखील आपली येथे करून झालेली आहे. आता एकदा तुम्हाला पूजा कशी दिसते ते दाखवते. कशी वाटते पूजा, कशी मांडली कमेंट करून नक्की सांगा. आणि आज जी साडी वेअर केली ना ती अहोंनी माझ्या लग्नानंतरच्या पहिल्या बड्डेला दिलेली आहे, त्यामुळे ती माझ्यासाठी तेवढी स्पेशल आहे. तिची किंमत वगैरे ह्या गोष्टी अजिबात माझ्यासाठी माइंड करत नाही. त्यानंतर मग छान अशी देवीची पूजा वगैरे करून घेतली. देवीची पूजा वगैरे केल्यानंतर जी काही देवीची कथा आहे ती वाचण्यास सुरुवात केली. देवीची कथा वगैरे वाचून झाल्यानंतर स्वराज आणि मी मस्त येते देवीची आरती वगैरे केली. आरती वगैरे केल्यानंतर आज नैवेद्यामध्ये मी बनवलेलं चपाती, डाळ भात, मस्त मेथीची भाजी आणि गोड रवा. तर अशा प्रकारे आजचा दिवस, आजची पूजा, घरातलं वातावरण अगदी प्रसन्न. यावरती लॉंग व्हिडिओ अपलोड झालेला आहे, सबस्क्राईब.